रस्ते अपघाताचे वाढते प्रमाण रोखण्यासाठी तसेच नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं सदतीसावा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार सव्वीस अंतर्गत रस्ता सुरक्षा जीवन रक्षा या ब्रीदवाक्याखाली बुलडाणा इथं भव्य रस्ता सुरक्षा रॅलीचं आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली जिल्हा रस्ता सुरक्षा समिती अकोला व बुलडाणा अर्बन परिवार बुलडाणा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. या जनजागृतीपर रॅलीची सुरुवात बुलढाणा एस टी बस स्थानक येथून करण्यात आली असून रॅलीचं समापन येळगाव टोल नाका इथं करण्यात आले आहे. या रॅलीद्वारे रस्त्यावर चालताना व वाहन चालविताना सुरक्षिततेचे नियम पाळण्याचा संदेश सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला. रॅलीच्या उद्घाटन प्रसंगी बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तांबे, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा श्री काळे तसेच बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याशिवाय सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी, बुलढाणा अर्बनचे कर्मचारी व मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी रस्ता सुरक्षेचं महत्त्व विशद केले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की रस्ते अपघातामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. अपघात टाळण्यासाठी केवळ कायदे पुरेसे नसून प्रत्येक नागरिकानं स्वतःची जबाबदारी ओळखून नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे यांनी वाहन चालवताना वेगमर्यादा पाळणे, मद्यप्राशन करून वाहन न चालवणे आणि वाहतूक नियमांचं पाट काटेकोर पालन करण्याचं आवाहन केले. एक छोटीशी चूक ही जीवघेणी ठरू शकते, त्यामुळे प्रत्येक चालकानं सजग राहणं अत्यंत गरजेचं आहे, असं त्यांनी नमूद केले. यावेळी बोलताना बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक यांनी रस्ता सुरक्षेचा सामाजिक दृष्टिकोन मांडला. रस्त्यावर चालताना किंवा वाहन चालवताना आपण आपली सुरक्षा बाळगली पाहिजे. वाहनाचा वेग सावकाश व रस्त्याच्या परिस्थितीसाठी असला पाहिजे. विशेषतः टू व्हीलर चालकांनी हेल्मेटचा सक्तीनं वापर करावा. आपला जीव सुरक्षित राहिला तर आपलं कुटुंब सुरक्षित राहील आणि पर्यायानं संपूर्ण समाज सुरक्षित राहील. त्यांच्या या संदेशाला उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात रॅली दाद दिली. रॅली दरम्यान सहभागी नागरिकांच्या हातात रस्ता सुरक्षा विषयक फलक, बॅनर्स व घोषवाक्य होती. हेल्मेट घाला, जीवन वाचवा, वेगावर नियंत्रण ठेवा, रस्ता सुरक्षा हेच खरी जीवन सुरक्षा अशा घोषणांमुळे संपूर्ण परिसरात जनजागृतीचं वातावरण निर्माण झाले होते.
असताना मोटर वाहन चालक या नात्याने माझ्यावर असलेल्या जबाबदारीला व विश्वासाला तडा जाणार नाही असे कोणतेही कृत्य रस्ता रहदारीत माझ्या हातून घडणार नाही याची मी काळजी घेईन. रस्ता महा मी उल्लंघन होऊ देणार नाही. विमा संरक्षणाशिवाय आणि ग्राह्य मोटर ड्रायव्हिंग लायसन्स शिवाय मी वाहन चालविणार नाही. मोटर वाहन वापराकरिता आवश्यक ती ग्राह्य कागदपत्रे प्रवासात उपलब्ध ठेवीन. रस्ता रहदारी नियमांचे फलक रहदारीच्या व आपल्या सुरक्षिततेकरता आहेत याची जाणीव ठेवून त्याचे सदैव पालन करीन. मोटर वाहनाच्या क्षम
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.